सध्या हुंडाबळीवरून पुण्यातल्या वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महाराष्ट्रातल्या अशा अनेक केसेस सध्या तरी घडत असल्याचं पाहायला मिळते. काल परवासुद्धा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातली घटना असेल, औरंगाबादची घटना असेल, नागपूरची घटना असेल, आता महाराष्ट्र खऱ्या तर या प्रश्नावरून चिंतित आहेत. आज याच संदर्भात हुंडाबळीच्या या आत्महत्याचं जे प्रमाण आता सध्या वाढल्याचं दिसतंय, त्याच संदर्भात आज आपल्यासोबत काही महिला संवाद साधणार आहेत. त्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया यावरती काय आहेत. खरं तर ह्या सगळ्या घटना ज्या आहेत ते मनाला सुन्न करत असतात. आणि या अगोदरच 90च्या दशकामध्ये माहेरची साडी हा चित्रपट आला होता. त्यानंतर काही प्रमाणात अशा हुंडाबळी किंवा प्रॉपर्टी असेल, त्यावेळेस चारचाकीचं काय प्रमाण मागण्याचं नव्हतं, सोन्याचं देखील जास्त प्रमाण मागण्याचं नव्हतं. परंतु कालांतरानं या चित्रपटानंतर थोड्या बहुत आत्महत्या रोखण्याचं यश मिळालं होतं. परंतु त्यावेळेसचा 90च्या दशकातील काळ आणि आत्ता 2025मधली ही परिस्थिती पाहिली तर हे प्रमाण कमी होण्याऐवजी आता वाढत चाललेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि समाज मन त्यातल्या त्यात महिला स्त्रिया ज्या आहेत त्या सगळ्या ढवळून निघालेल्या आहेत. या गोष्टीकडे त्या कशा पाहतायत, त्यांच्या भावना काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशिगंधा कोले असणार आहेत. त्याचबरोबर गृहिणी म्हणून आपल्यासोबत संगीता जाधव असणार आहे, गृहिणी म्हणून उषा जवंजाळ असणार आहेत, त्याचबरोबर अरुणा सारंग ज्या की व्यावसायिक आहेत त्यासुद्धा असणार आहेत, उल्का भणगे असणार आहेत त्यासुद्धा गृहिणी आहेत, आणि शर्मिला कोळी ज्या आहेत त्यासुद्धा व्यावसायिक म्हणून खरं तर काम पाहत आहेत. अगोदर आपण आता सुरुवातीला शर्मिला कोळी यांच्याकडून सुरुवात करूया. मॅडम, काय सांगाल तुम्ही, आता पुण्यातल्या वैष्णवी हगवण्याचं प्रकरण झालं, मोहोळमध्ये सुद्धा तसाच आत्महत्येचा प्रकार घडला आहे का? म्हणजे शेवटचं पाऊल जे आहे टोक अशा पद्धतीनं महिला का उचलतायत सर?
खरं तर आत्ताचं हगवणे प्रकरण झालेलं खूपच आपल्या महाराष्ट्राला खळबळून टाकणारी घटना आहे आणि खूप निंदनीय ही घटना आहे की जसं आपण 90च्या दशकामध्ये म्हटलं तसं की त्यावेळेसचा प्रकार होता की महिला सुशिक्षित कमी होती, म्हणजे कमी शिकली जायची. आणि आत्ताच्या काळामध्ये म्हणजे 20 वर्षानंतरचा असा बदल आहे की प्रत्येक स्त्री म्हणजे प्रत्येक मुलगी खूप शिकलेली आहे. सुशिक्षितपणा हा शिकण्यापुरता मर्यादित झाला आहे, पण समाजातलं जे वातावरण आहे, समाजातले ज्या कुटुंबाच्या पद्धती आहेत, समाजातल्या ज्या रूढी आहेत, ह्या अध्यात्माच्या दृष्टीनं किंवा आताच्या आधुनिकतेमध्ये की मोबाईलवरती असेल, स्टेटस असेल किंवा माझी प्रतिष्ठा चांगली असायला पाहिजे, ह्या प्रतिष्ठेसाठी का कशासाठी म्हणजे आम्ही अभ्यास करतोय किंवा आम्हाला दिसतंय की त्यावेळेसची महिला अडाणी असूनसुद्धा त्यावेळेलाच प्रकार घडतच होते, तरी पण त्याचं प्रमाण वाटतंय की आत्तापेक्षा खूप कमी होतं. पण आता आम्ही सुशिक्षित झालो आहे, महिला मुलगी खूप शिकली आहे, सुशिक्षित झाली आहे, पण सुशिक्षित मुलींमध्येच आत्ता आत्महत्येचं प्रमाण किंवा मारण्याचं प्रमाण जास्तीचं वाढलेलं आहे. तर ह्याला कारण असं वाटायला लागलं आहे की समाजामध्ये किंवा आपल्या प्रतिष्ठेसाठी आपण शेजारच्याचं लग्न मोठं झालं आहे म्हणून माझ्याही मुलीचं मोठंच लग्न झालं पाहिजे, अशी एक आईवडिलांची भावना आहे. दुसरी अशी आहे की एकच मुलगा किंवा एकच मुलगी आहे तर त्यांना कमी का द्यायचं, तर त्यांना भरपूर हुंडा, मुलाला भरपूर सोनं घालायचं, लग्न करून द्यायचं आणि मुलीला सगळ्या सोयी द्यायच्या की जेणेकरून तिला संसारामध्ये स्वतःचा एकही पैसा गुंतवावा लागला नाही पाहिजे आणि कष्ट करायला लागलं नाही पाहिजे. मग ह्या अशा जर प्रकार आई आणि वडील जर देत असतील तर मुलीला त्याच्याबद्दलचं आणखी जास्त वाढीव प्रकार होतोय की मला अजून सोयी पाहिजेत, तर त्या सोयी मिळवण्यासाठी असेल किंवा अजून माझी प्रतिष्ठा चांगली होण्यासाठी असेल तर ह्याच्यामध्ये आर्थिकता कमी पडते, म्हणजे आर्थिक पैसा कमी पडतो थोडक्यात. आणि हा पैसा मिळवण्यासाठी मग आईवडिलांकडून असेल किंवा सासू सासऱ्यांकडून असेल किंवा नवऱ्याकडून असेल, ह्या असं मागण्या वाढत जातात किंवा अपेक्षा वाढतात आणि ह्याच्यातून स्वतःची कुचंबणा पण होतेच होते, शिवाय त्या पूर्ण झाल्या नाहीत म्हणून पण आत्महत्या पण होत असतील असं पण एक मत आहे माझं वैयक्तिक. आणि मोठ्या कुटुंबाचं म्हटलं तर म्हणजे मोठा जो प्रतिष्ठित एखादं घराणं असेल आणि त्यांनी एखादी सून म्हणून आणली असेल तर ती प्रतिष्ठा वाढवण्यासाठी किंवा प्रतिष्ठेवर राहण्यासाठी, टिकण्यासाठी पण मुलीकडून मागण्या होत असतील तर ह्या होऊ नयेत ही आमची अपेक्षा आहे. आणि मुलींनी स्वतः स्वबळावरती, शिक्षणावरती आणि स्वतःच्या संस्कारावरती विश्वास ठेवावा आणि समाजात टिकवून दाखवण्याचं ध्येय त्यांनी ठेवावं. मुलींनी आत्महत्या करू नयेत आणि आपण स्वतः एक समाजाचं काहीतरी देणं लागतोय तर स्वतः सक्षम राहून इतरांना पण त्याची प्रेरणा मिळाली पाहिजे, असं काहीतरी करून दाखवावं ही माझी अपेक्षा आहे समाजाकडून आणि मुलींकडून.
खरं तर आता 21व्या युगात आपण येत असताना स्त्री आणि पुरुष समानता असं आपण म्हणतोय सध्या, परंतु ही जी परिस्थिती आत्महत्या महिलांच्या बाबतीत होत आहे त्यावरून आत्ता परिस्थिती अशी राहिली की असा सुद्धा प्रश्न उपस्थित या ठिकाणी होतो. आता आपल्यासोबत उल्का बनगे असणार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आता मी म्हटलं तसं स्त्री आणि पुरुष समानता, मग खऱ्या अर्थाने ही समानता समाजामध्ये रुळले असं तुम्हाला वाटतंय का ह्या प्रकरणावर?
आता <clears throat> शर्मिलाताई म्हणाल्या की पिढी आपली 21व्या पिढीकडे आपण चाललोय, पण त्यामध्ये मानसिकता कोणाचीच बदललेली नाही आहे. आपण पिढ्यानपिढ्या नुसते पुढे जातोय, आपण चंद्रावर जातात महिला, पण आपण जे साक्षर होत चाललोय ते मनाने साक्षर होत नाही आहेत. फक्त दिखाव्यापुरते आपण डिग्र्या घेतोय सगळ्या, की माझा मुलगा इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, पण तुम्ही हे मुलाच्या आईवडील आहात तर त्या मुलाची मानसिकता पण तुम्ही बदलायला हवी की तू सासरच्यांकडून तू अपेक्षा करू नको की माझ्या बायकोनी एवढा पैसा आणला पाहिजे, तेवढा आणला पाहिजे. तुम्ही त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवा की तू कोणाकडनंही तुझी अपेक्षा नसली पाहिजे, किमान त्याच्या आईवडिलांकडनं पण त्याची अपेक्षा नसली पाहिजे.
नाही, आता हे हुंड्याच्या बाबतीत मागायचं झालं तर मग याच्यावरून स्त्री पुरुष समानता आता तरी अजून तरी वाटत नाही असं वाटतंय का तुम्हाला?
हुंड्यावरून म्हणाल तर मला तरी वाटत नाही समानता असेल स्त्री पुरुषामध्ये. समानता असेल तर हुंडाबळी ही पद्धतच बंद झाली असती. अजूनही लोकांच्या मनामध्ये दिखाव्यासाठी म्हणून हुंडा भरपूर दिला जातो, पण ते मुलीचं सुख पाहिलं जात नाही.
आणि मुलगी पण अशी म्हणजे खंबीर पाहिजे की नवरा आपण पैसा कमवतोय की रोज पेट्या भरून पैसा घरी आणतोय, पण तो कोणत्या मार्गाने आणतोय हे मुलींनी पण विचार केला पाहिजे की त्यासाठी तिने त्याच्या मागे राहून तू कुठनं पैसा आणतोय, तुला नोकरी नाही, मग तू ह्या गोष्टीसाठी त्या म्हणजे प्रत्येक वेळी मुलगा जबाबदार असेल असं मलाही वाटत नाही की कुठेतरी मुलींची पण चूक होत असेल की त्यांच्या चुका त्यांना जाणवल्यानंतर त्या आत्महत्येच्या मार्गाला वळत आहेत. पण ही गोष्ट प्रत्येकाला जाणवली पाहिजे असं माझं मत आहे वैयक्तिक.
अंडरस्टँडिंग अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणजे ह्याबद्दल तुम्हाला सांगायचं.
हां.
आता व्यावसायिक अरुणा सारंग मॅडम असतील, मॅडम तुम्ही आता खरं तर व्यवसायात आहात आणि आता आपण ह्या सगळ्या घटना पाहतोयच, पण बऱ्याच अंशी असं होतं की आत्ताच्या जनरेशनमध्ये मुलगी शिकलेली असावी, नोकरी असावी, तिचा गलेलठ्ठ पगार असावा आणि मग तरीसुद्धा ह्या अपेक्षा ज्या वरच्या वाढत आहेत. खरं तर कायद्यानं हुंडाबंदीला बंदी आहे, परंतु गिफ्टच्या नावाखाली हे सगळे जे प्रकार आता सध्या होत आहेत, मग मुली शिकली आणि नोकरी आणि ती कमवती जरी झाली तरी मग अशा काही घटना होतच आहेत. कसं बघता याच्याकडे तुम्ही?
नाही, मुलगी शिकली जरी असेल तरी तिला जसं शिक्षणाचं भान तिने स्वतः ठेवलं आहे, तसं व्यावहारिकदृष्ट्या कुटुंबामध्ये कसं वागावं ह्याचंही देखील भान आईवडिलांनी शिकवणं गरजेचं आहे. फक्त एज्युकेशनल म्हणजे काय म्हणतात त्याला, शिक्षण देणंच गरजेचं नाही आहे. शैक्षणिक गोष्टी जरी तितक्या महत्त्वाच्या असल्या तर घरातही शिक्षण देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मोबाईलचं तर आज प्रत्येक गोष्ट स्टेटस अपडेट, मुलगी घरात काम किती करते आणि ते स्टेटसला किती ठेवते ह्याचं भान प्रत्येक मुलीनी ठेवावं, हे आईवडिलांनी सुरुवात तिथून केली पाहिजे. ह्याचं शिक्षण जास्त द्यावं. आणि एकत्र कुटुंब पद्धती जी पहिली होती ती आता जरा थोडी कमी झाली, थोडी म्हणजे बरीच कमी झाली. प्रत्येकाला आपलं वैयक्तिक घर असावं, वेगळं संसार असावा असं वाटतं. मग ते वेगळा संसार थाटला तर त्या आईवडिलांनी त्या संसारात त्या मुलींनी काहीच नाही घ्यायचं असं म्हणून सगळंच द्यायचं, हे आईवडिलांचं ते तर चूक आहेच. आणि मग ती माझं सगळंच आहे, मला काही घ्यायचं नाही. मग नवरा जो कमवतोय त्यांनी घर चालवायचं, माझं मी काही तुला देणार नाही, हे पण आहे. आणि विचार करण्याची क्षमता, ज्यावेळेस एकत्र कुटुंब पद्धती होती त्यावेळेस जावा असतील, नंदा असते, सासू असते, चुलत सासू असते, जे पण कोण घरात वडीलधारे लोक असतात, आजी आजोबा असतात, हे लोकांनी म्हणजे जर समजा नवरा काय बोलला तर त्यांच्या पुढं व्यक्त व्हायची एक शक्ती जी असते, व्यक्त होता आलं पाहिजे. व्यक्त जर संवाद होत होता तो आता संवाद होतोय, पण तो कुठं होतोय?
संवाद होत होता त्यावेळेस.
फक्त यंत्रात होतोय, जिथून आपल्याला रिप्लाय येत नाही. त्याच्यामुळं कोण त्यांना अगं बाई सोडून दे असं कोणी म्हणत नाही. त्याच्यामुळे ते आत्महत्येकडे जास्त वळल्या जातात, कारण त्यांना व्यक्त होण्यासाठी जागाच नाही राहिली.
त्यामध्ये सगळं एवढं स्टेबल झालेलं असेल, नोकरी आहे, पैसा आहे, पण तरी सुद्धा संवाद एकंदर
सगळं आहे, फक्त संवाद गरजेचा आहे संसारामध्ये.
आणि राग किंवा रुसून बसायचं आणि 4-4 दिवस झोपून राहायचं, काम करायचं नाही, पुन्हा मग तो नवरा चिडणारच आहे.
हं, हं.
तर ते थोडीशी समजूतदारपणा दोघांनी पण दाखवला पाहिजे. भांडणं प्रत्येकाच्या घरात होतात, पण ते किती काळ टिकवायची हे दोघांनी समजून घेतलं पाहिजे.
हं. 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 तर आपल्यासोबत गृहिणी म्हणून संगीता जाधव असणार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आता सारंग मॅडमनी सांगितलं की एकत्र कुटुंब पद्धती असायला हवी, संवाद जवळपास आता म्हणजे संपत चालला आहे कुटुंबातला, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि परत आपण आता चर्चा करत करत आपण नोकरी असली सगळं असलं तरीसुद्धा कुठंतरी माणसाला कमी पडल्यासारखं वाटतं आणि मग तो कमीपणा जो आहे तो भरून काढायचा म्हणून माहेरकडनं सासरकडनं पैसे आणायचे. आता हे त्यातून परत आत्महत्यासारखे टोकाचे निर्णय होत आहेत. आता तुम्ही कसं बघताय हे सगळं महाराष्ट्रातले प्रकरण आता वरचेवर वाढत चाललेत, काय वाटतंय तुम्हाला नेमकं आता?
सगळ्यात म्हणजे मी दोन्ही बाजू मांडते.
हं,
हुंडा मागणं किंवा <clears throat> अतिशय लोभ धरणं हे फार चुकीचं आहे.
हं, हं,
आणि दुसरं, मुलीच्या आईचं मुलीच्या संसारात हस्तक्षेप करणं फार वाईट गोष्ट व्हायला लागली.
हं,
मुलीच्या आईनं फोन करून विचारायचा, तू काय काय काम केली, सासूने काय काम केलं, तू जेवली का?
हं, हं,
अरे इतकं किरकोळ गोष्टीला तुम्ही फोन करू नका. माझा एकच संदेश आहे प्रत्येक कुटुंबाला की आठवड्यातनं 4 दिवसातनं एक फोन करत जावा.
हं, हं,
तुम्ही त्यांच्या मुलीच्या संसारात अजिबात लुडबुड करू नका.
हं,
तुम्हाला आठवतंय का, काही गाणेसुद्धा खूप छान असतात. बाबुल की दुआ लेती जा जा तुझको सुखी संसार मिले, मैके की कभी याद ना आए, ससुराल में इतना प्यार मिले.
हं, हं.
मग आईबाप बघतानाच असं कुटुंब बघायचे की हसत खेळत माझं लेकरू राहिलं पाहिजे. आणि सासू सासरे पण कसे आशीर्वाद द्यायचे, पुतो दुधो ना हो पुतो फलो, म्हणजे इतकं तुम्हाला ऐश्वर येऊ द्या की तुम्ही रोज दुधाने आंघोळ करा आणि तुमचे जी नातवंड आहेत ती इतके गुटगुटीत होऊ द्या, इतकं सुंदर होऊ द्या तुमचा संसार. अशा पद्धतीनं पहिले आशीर्वाद असायचे, निसर्गावर सगळं असायचं. मला कुठंतरी वाटतं की आपल्या देशाची, महाराष्ट्राची आपली संस्कृती कुठंच तरी खराब होत चालली. एकच मुलगा किंवा एकच मुलगी ह्या प्रेरणेवर जी आत्ताच्या जी मुली चाललेत ते फार चुकीचं व्हायला लागले. मी म्हणते जास्त काही नाही, पण 2 तिथं 3 तुम्हाला अपत्य असू द्या. तुम्ही हे बघू नका की पैसा सर्वश्रेष्ठ आहे, पैसा सर्वश्रेष्ठ नाही. प्रत्येकाने दुःखातून जर वेळ काढला, हे दुःख व्यवस्थित जर समजावून घेतलं, श्रीरामा सीतेसारखं किती वनवास भोगले आणि त्यातून त्यांनी हे रामायण घडवलं. आज आपल्याला इतके छान संस्कार दिले रामायण ह्या काव्यातून, तर ते तसं का आपण घडवू शकत नाही? इतकी विचित्र का व्हायला लागलेत की भावाने एकमेकाचं तोंड बघायचं नाही, जावाने एकमेकाचं तोंड बघायचं नाही, ननन जाव ह्याच्यात भांडणं. अरे मला काय वाटतं माहिती का, प्रत्येक स्त्रीनं संस्कार, संस्कृती आणि आपलं चांगलं वागणं अजिबात विसरायचं नाही प्रत्येक स्त्रीनं, आणि नमुनाच वागायचं आहे. ज्याप्रमाणे लवाळ तुकाराम महाराज म्हणतात की लवाळ्यात एवढी नम्रता आहे की ती मोठे मोठे तुफान आले तर ते वाकून जातं आणि मोठे मोठे जे झाड असतात ते वाहून जाते, ते अहंकारी असतात. त्याप्रमाणे आपण का राहू शकत नाही? तर माझा फक्त एकच संदेश आहे सगळ्या महिलांना, मी हात जोडून सांगते की तुम्ही मुलीच्या संसारात काय ढवळाढवळ करू नका, सुखाने नांदू द्या. लोक आता खोटेपणा मोठेपणावर पाठीभर दागिने खोटे घालायचे, भारी साड्या घालायच्या, अरे काही उपयोग नाही आहे ना त्या संस्कृतीचा.
तर अशा पद्धतीनं हे ज्या आता जाधव मॅडमने आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आपण आता डॉक्टर निशिगंधा फुले मॅडम यांच्या याबाबत प्रतिक्रिया जाणून घेऊ. मॅडम, खरं तर तुम्ही व्यवसायानं डॉक्टर आहात, वैद्यकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय. महिलांच्या खऱ्या वेदना म्हणजे तुम्ही जाणून आहात, लग्नानंतरचे म्हणजे सगळ्यात ज्या प्रोसेस होत असतात महिलाच्या बाबतीत, शारीरिक असतील, मानसिक असतील, याबाबत तुम्ही खरं तर जाणून आहात. महिलांना खरं तर वेदना अनेक पद्धतीने सहन करावं लागतात, पण हुंड्याच्या नावाखाली आता जो प्रकार छळ चालू आहे, मानसिक त्रास चालू आहे, इवन शारीरिक म्हणजे त्राससुद्धा, म्हणजे मारामारीसारखे प्रकार असतील, हे सगळं घडत जातं आहे. काय नेमकं महिलांच्या मनावरती ह्याचा काय इम्पॅक्ट होत असतो किंवा शरीरावरती आता ते नवऱ्याने दिलेले घाव असतील, काय नेमकं कसं बघता याच्याकडे तुम्ही?
आत्ता जे या 15 दिवस महिन्याभरामध्ये हे वैष्णवी हगवणीचं प्रकरणापासून हे जास्त त्याच्याकडे बघितलं जायला लागले. अशी खूप कमी प्रकरणं बाहेर येतात. असं तर कितीतरी ठिकाणी आपल्याला माहीत नाहीत असे कितीतरी घटना घडत आहेत, परंतु केवळ हे राजकीय आणि खूप दबावापोटी हे बाहेर आलेलं प्रकरण आहे, नाहीतर हे प्रकरणसुद्धा बाहेर आलं नसतं. अशा कितीतरी महिला, अशा कितीतरी मुली आहेत की त्यांचं <clears throat> म्हणजे बळी घेतला जातो आहे आणि बळी दिला पण जातो आहे. म्हणजे आत्महत्या दाखवली जाते, पण बऱ्याच वेळेला ती हत्या पण असू शकते. गेल्या वर्षी पंढरपुरात पण अशी घटना घडली. उच्च शिक्षित डॉक्टरांच्या बाबतीतसुद्धा अशा घटना घडतात. तर नाण्याला दोन बाजू आहेत. मला असं वाटतं की हे जे हुंडाबळीची कारणं आहेत त्याच्यामध्ये जी खोटी प्रतिष्ठा, लग्न समारंभाला आलेलं आवास्तव आवाढव्य जे स्वरूप आहे ते खर्च करतो आणि त्या खर्चाचा जो अतिरेक होतो त्याच्यामुळं मग ज्या म्हणजे मुलाच्या पार्टीने जर खर्च केला असेल तर तो खर्च म्हणजे तो भरून काढण्यासाठी मग मुलीच्या माहेरकडनं मागणी या गोष्टीला होती.
खर्च करतो आपण, हा दिखावा.
तर मला असं वाटतं की याच्यामध्ये पालकांची पण जबाबदारी राहते की आपण लग्न समारंभाला जास्त महत्त्व द्यायचं की तिच्या पुढच्या आयुष्याला महत्त्व द्यायचं. आणि त्याचबरोबर मुलींना पण बाबा माझ्या संपत्तीचा वाटा आहे तर तो चुकीच्या पद्धतीने दिला जातो. म्हणजे एक 1.5-2 दिवसाच्या लग्नासाठी इतकं खर्च करण्यापेक्षा तिचं पुढचं आयुष्य आणि तिला जेव्हा गरज लागेल ती मग तिच्या शिक्षणासाठी असेल, तिच्या पुढच्या आयुष्यासाठी असेल, चांगल्या गोष्टीसाठी काहीतरी असेल, तर त्यावेळेस तुम्ही त्या संपत्तीचा विनियोग करावा असं मला वाटतं. चौथी गोष्ट म्हणजे की समाजामध्ये सोकॉल प्रतिष्ठा असणाऱ्या, सुशिक्षित, समजणाऱ्या अशा लोकांमध्ये पण ह्या घटना जास्त वाढल्यात, म्हणजे गरीब कुटुंबापेक्षासुद्धा. का तर त्यांचा हव्यास आणि हाऊस मौज याला मर्यादा राहिली नाही, त्याच्यामुळं ह्या घटना घडतात. आणि मुलींना पण स्वतःची हाऊस मौज खूप करून घ्यायची असती, त्याच्यामुळे त्यांना असं हे पहिल्यांदा प्रकरण खूप सोपं वाटतं. पण जेव्हा खरं तर मुलीच्या म्हणजे काय म्हणायचं त्याला, मुलीच्या माहेरकडनं स्वतःहून न येता ते मागणी जेव्हा करायला लागतात, ते पहिल्या मागणीपासूनच मुलीने ओळखलं पाहिजे की आता हे आपल्या सासरचे लोक आपल्याला वस्तू समजायला लागलेले आहेत आणि माहेरकडनं संपत्तीसाठी आपल्याला ते पुढं जाऊन, कारण जेव्हा माणूस खूप काय म्हणायचं त्याला लोभी असतो, त्यावेळेस एकदा एक गोष्ट मागितल्यानंतर ती थांबत नाही. त्यावेळेस त्या मुलीला थोडंसं लगेच लक्षात आलं पाहिजे. त्यावेळेस तिच्या आईवडिलांना तिने सांगितलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईवडिलांनी त्या मुलीला आपल्या मुलीचा स्वभाव आणि आपल्या मुलीचं सगळं वागणं, आपण दिलेले संस्कार याचा विचार करून तिला सपोर्ट केला पाहिजे. तिला पुढचं सपोर्ट करून पुढं काय उपाययोजना करता येतील ह्या पण करणं खूप गरजेचं आहे. आधी प्रतिष्ठेच्या नावाखाली लग्न करायचे आपलं कुवत नसताना, त्याच्यानंतर प्रतिष्ठेच्या नावाखाली नको आता तो आहे तसंच नाद, काय होतं आहे, आजचा त्रास उद्या कमी होईल, एखादी लेकरू झाल्यावर कमी होईल, असं करत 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 तिला असे पण मारहाण आम्ही बघितलेले आहेत. मी डॉक्टर या नात्याने सांगते की ती मारहाण केलेली दिसत नाही, परंतु ती मारहाण झालेली असते. आणि शारीरिक मारहाणच करायला पाहिजे असं नाही ना, तुम्हाला मानसिक, भावनिक इतक्या लेवलवर म्हणजे इतके घाणेरडे आरोप करणे किंवा तिला उपाशी ठेवणं, ह्या गोष्टी आम्हाला डॉक्टर म्हणून आम्हाला दिसणार नाहीत.
मानसिक सुद्धा.
इतका त्रास दिला जातो आणि त्यावेळेस कुठूनच आपल्याला त्याच्या पूर्वी अगोदरच खूप माहेरकडनं संपत्ती आणलेली असते, मग त्यांचा पण एक शेवट होतो कुठंतरी. आणि मग तेव्हा जेव्हा होतं असह्य होतं मुलीला, म्हणजे मुलगी अशी आज पहिल्यांदा नवऱ्यानं मारली आणि लगेच आत्महत्या केली किंवा तिला काहीतरी पहिल्यांदा मागणी केली आणि तिने लगेच असं होत नाही. तिला जेव्हा खूप संयमी मुलगी असेल तरीच सहन करते आणि संयमी नसेल आणि ती स्वतः पण स्ट्रॉंग असेल तर ती खूप विरोध करते, परंतु ती एकटी पडते आणि घरातली मंडळी सगळे एकीकडे होतात, त्याच्यामुळं पण ते असह्य होतं आणि मग अशा घटना घडतात. आणि अशा घटना घडल्यानंतर एक मी <clears throat> समाजकारणात राजकारणात काम करते, तर त्या पद्धतीने मला असं वाटतं की या घटना फास्ट ट्रॅकमध्ये चालायला हव्यात खरं तर, कारण ऑलरेडी इतक्या घटना घडतात, 100त एखादीच घटना तुमच्या पोलीस स्टेशनपर्यंत येते, का तर ह्या प्रतिष्ठेच्या नावाखाली तिथंपर्यंत येत नाही. तर जेव्हा येतील तेव्हा त्या लवकरात लवकर त्याचा उलगडा करून त्या शिक्षा त्याला द्यायला हवी असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट की मुलींना, मुलीच्या आईवडिलांना आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांना पण लहानपणापासून प्रबोधन प्रशिक्षण दिलं पाहिजे. आणि ज्यांना हे दिलंच गेलं नाही आणि असे गुन्हेगार तयार होतात तर त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा मिळाली तर पुढं असे गुन्हे घडणार नाहीत असं मला वाटतं.
ते पहिल्याच ज्यावेळेस मागणी होती की माहेरहून एवढं घेऊन ये तेवढं, त्यावेळेसच प्रतिरोध त्या गोष्टीला केला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. तर म्हणजे आणि सगळ्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जे अशा वेळेस केसेस होत असतात, त्यावेळेस त्या केसेस लवकरात लवकर त्या केसेसचा निकाल लागला पाहिजे की जेणेकरून समाजामध्ये सुद्धा तसाच पद्धतीनं संदेश गेला पाहिजे की जर अशी घटना घडली तर निश्चितपणानं कायद्यातून शिक्षा होऊ शकते.
एकदम करेक्ट. हो हो.
मुद्दे अनेक तुम्ही सांगितलेले आहेत मॅडम, पण असं होत असताना सगळं ह्या गोष्टी आपण ज्यावेळेस बघत असतो, करत असतो, पण माहेरून मुलीला तसा सपोर्ट मिळत नाही. ज्यावेळेस असे इन्सिडेंट होत असतात, पहिल्यांदा मागणी केली जाते बाप या नात्यानं किंवा आई या नात्यानं त्या मुलीच्या सुखाची म्हणजे बाजूचा विचार करूनच तिला सपोर्ट केलं जातं. मग सुरुवातीला थोडी रक्कम मागितली जाईल, ती लगेच पुरवली जाते. मग त्यावेळेस आई वडील सुद्धा त्या गोष्टीला काय विरोध करू शकत नाहीत?
कारण कसं आहे, आईवडिला आताच्या मुलीच्या आईवडील आणि त्यातल्या त्यात अजून आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल तर मुलीच्या आईवडिलांची म्हणजे त्यांची मानसिकता, सुखाची व्याख्या मुलीच्या बाबतीत बदलली आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं की माझ्या मुलीला खूप काही दिलं, सोनं दिलं, वस्तू दिल्या, गाड्या दिल्या, तर माझी मुलगी तिथं आनंदात सुखात राहील. सुखात म्हणजे काय, तिला काय काम करावं लागणार नाही, तिला कष्ट करावे लागणार नाहीत आणि ती सुख म्हणजे ही मला असं वाटतं की ही गोष्ट सुखाची ही चुकीची व्याख्या आहे. आणि हे दिल्यामुळं काय होतं, समोरच्या व्यक्तीला जर तो लोभी असेल त्याला वाटतं की ठीक आहे, आपल्याला फुकटचं मिळतंय तर काय हरकत नाही, आता मागायला सुरुवात करायला काय हरकत नाही, म्हणून तो मागत राहतो. म्हणून मी मगाशी म्हटलं की लोभी जर तो असेल, ती जातच लोभी असेल तर ती सारखीच मागत राहणार आहे. आणि त्यावेळेस जेव्हा स्वतःहून आपण आनंदाने देतोय ही गोष्ट निराळी, ते तर ते पण खूप खरं तर अति नाही द्यायला पाहिजे. म्हणजे आपली मुलगी दिली म्हणजे आपल्यावर त्यांनी उपकार केलेत असं समजायला पहिलं तर समजायलाच नाही पाहिजे आईवडिलांनी. आणि जेव्हा ते मागणी करायला लागतात त्यावेळेसच आपल्या लक्षात यायला पाहिजे की हे कुठंतरी आता स्टॉप झालं पाहिजे आणि ह्याच्यासाठी काय उपाय करायला लागतील आपल्याला. ह्याच्यासाठी मग मुलीला स्ट्रॉंग करायला लागेल का, मुलींनी काय उत्तर द्यायला पाहिजे, तुम्ही त्याच्यामध्ये कसा हस्तक्षेप केला पाहिजे, मध्यस्थ व्यक्तीने काय सांगितलं पाहिजे का, अशा गोष्टी. म्हणजे अगदीच तुम्ही लगेच कायदे कानून करू नका, परंतु कमीत कमी ह्या तरी गोष्टी तिला सपोर्ट, तिला लक्ष म्हणजे तिच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जेव्हा माहेरचे पण काय ऐकत नाहीत, आता त्यांचाही नाईलाज होतो, मुलीलाही कळतं की आपल्या आईवडिलांकडचं आता संपलं आहे, ते देऊ शकत नाहीत आपल्याला आणि इकडचं तर त्रास कमी होत नाही, त्यावेळेस मग हा मार्ग ती पत्करते. आणि हा मार्ग पत्करायचं कारण मी म्हटलं मगाशी की उच्च शिक्षित आणि शिक्षित मुली जर असा करतात याचा अर्थ त्या स्वतः पण प्रतिष्ठेला बळी पडतात, म्हणजे सो कॉल्ड चुकीच्या प्रतिष्ठेला बळी पडतात. ती जर बाहेर पडली, स्वावलंबनाने जगली तर ती जगू शकते, पण ते तशा करत नाहीत आणि हे चुकीचं आहे.
हे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. खरं तर समाजामध्ये आता ह्या सगळ्या बाबी होत असताना सगळ्यांच्याच मनावरती सुद्धा आता एक सावट आहे, भीती आहे की आता हा प्रश्न सोडायचा कसा. परंतु खरं तर ही कौटुंबिक हिंसाचार आता नवीन नाही, परंतु आता अशा घटना पण वाईट ह्याचं वाटतं की ते अतिशय शेवटच्या टोकापर्यंत जातं की जीवन संपवण्यापर्यंत हा निर्णय घ्यावा लागतो. गृहिणी म्हणून उषा गौंजाळ आपल्याकडे असणार आहे. खरं तर आता संसारातला बराचसा अनुभव म्हणजे तुम्ही एका विशेष टप्प्यावरती आलाय आणि अनेक अनुभव आपण शेजापाजारी बघत आलेलो असतो की प्रत्येक घरात आता भांड्याला भांडं लागलं की भांडण होतच असतं. आणि मग ह्या सगळ्या छळानंतर सुद्धा, त्रासानंतर सुद्धा आत्महत्या करावा किंवा करावी हा शेवटचा पर्याय खरंच उरतो का? आणि त्याला हे उत्तर आहे का जीवन संपवण्याच्या बाबतीत म्हणलं तर ह्या प्रश्नाला हे उत्तर आहे?
खरं तर हुंडाबळी म्हणल्यावर आपणच प्रवृत्त आपल्या मुलीला करतो. एकतर मुलगी गरिबाच्या घरी द्यायची, मोठ्या घरी देऊन आपण मोठी चूक करतो आणि मोठ्या घरी लेक द्यायची आणि भेटायची चोरी करून घ्यायची. तर असं न करता होतकरू मुलांना तुम्ही शक्यतो मुली द्यायच्या आणि त्यांचं खरं तर होतकरू मुलांना मुली द्यायच्या आणि त्यांचा संसार सुखाचा होईल असं हे बघायचं. खरं तर मुलींना आईच प्रवृत्त करते की तुला काय पाहिजे बाई तुझ्या संसारात. मग ते मुलीनं सांगायचं की मला हे पाहिजे. मग आईनं मुलीनं 5,000चं सांगितलं की आईनं 10,000चं द्यायचं. मग त्या मुलाला अपेक्षा वाढती, बरं झालं सासूबाई आपल्याला काय म्हणाल ती पुरवते ती. मग ती लगेच म्हणतो की अजून तुझ्या आईकडं काय असेल ती घे मागून. मग ह्याच्यासाठी ती मुली प्रवृत्त होतात मरण्यासाठी.
मी कोल्हे मॅडम परत एकदा येतोय. मॅडम, शेवटचा प्रश्न आहे.
शेवटचा.
खरं तर हे आता हे सगळे इन्सिडेंट होत आहेत, हे स्त्रियांच्या बाबतीत जसं सहानुभूतीपूर्वक आता हे सगळ्या दुःखद घटना झाल्यानंतर सहानुभूतीपूर्वक पाहिलं जातं, तसंच पुरुषसुद्धा अशा काही घटनांमुळे आता बदनाम होतो. खरं तर ठराविक प्रवृत्ती आहे, परंतु आता प्रत्येक पुरुषाकडे सुद्धा आता अशा ह्याच्यातून पाहिलं जाते. पण आता नेमकं आता कसं बघायचं आता हे सगळं आणि ह्याच्यावरती काय कन्क्लुजन काय तुम्ही काढाल आता नेमकं?
नाही, मला तर असं नाही वाटत की समाजामध्ये जशी वाईट माणसं आहेत किंवा वाईट घटना घडतात तशा चांगल्याही घटना घडतात. ह्या खूप म्हणजे खूप प्रमाण त्याचं नाही, पण ज्या आहेत त्या खूप म्हणजे दुःखदायक घटना आहेत. त्याच्यामुळं आपल्या मुलीचं आता लग्न होणाऱ्या मुलीचं प्रत्येक वेळेस असंच दूषित नजरेने बघणं हे चुकीचं आहे. त्याच्यासाठी मला असं वाटतं की एखादी घटना घडून गेल्यावर त्याचे परिणाम भोगण्यापेक्षा ती घटना घडू नये याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो? तर लग्नाच्या पूर्वी, मुलीच्या लग्नाच्या अगोदर तुम्ही चांगल्या पद्धतीने चौकशी करा, मध्यस्थ माणूस कसा आहे बघा, त्याची समाजामधली प्रतिमा, मी प्रतिष्ठा म्हणत नाही, प्रतिष्ठा हा एकदम असा मला वाटतं बदनाम झालेला शब्द आहे, त्याची प्रतिमा बघा समाजामधली, ही गोष्ट महत्त्वाची आहे. श्रीमंताचेच मुलगा, प्रतिष्ठित मुलगा, घराणं हे बघण्यापेक्षा मुलाचं कर्तृत्व बघून मुलगी तिथं द्या. फक्त आईवडिलांनीच निर्णय घ्या किंवा फक्त मुलींनीच निर्णय घ्या असं न करता सामंजस्याने कुटुंबाने तो निर्णय घ्या. म्हणजे इथं बाबा विवाहाच्या अगोदरचे ही घटना आहे, नाही तू आता तुझं तुझं निस्तर, तू पसंत केलं तर तू बघ, किंवा आईवडिलांनी करून देणं, फक्त आईवडिलांनी म्हणायचं नाही नाही आमच्या प्रतिष्ठेसाठी, आमच्या पुढच्या ह्याच्यासाठी हे करणं हे चुकीचं आहे, हे करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मुलीला हा पण विश्वास द्या की तू चुकली तर तुझ्या पाठीशी आम्ही राहणार नाही आणि जर तू बरोबर असशील तर तुझ्या 100% आम्ही पाठीशी आहोत. तत्पूर्वी तिला चांगलं शिक्षण द्या, तिला स्वावलंबनाने जगण्याची म्हणजे सवय लावा, संस्कार तसा द्या आणि तिला आर्थिक साक्षर करा. आर्थिक साक्षर करा म्हणजे पैसा कधी, कसा, कुठं आणि कशा पद्धतीने वापरला पाहिजे हे तिला चांगल्या पद्धतीने साक्षर करा. आणि सपोर्ट म्हणजे तिला घरी घेऊन या असं नाही, तर ते घरी घेऊन येण्याच्या अगोदर तिला इतकं तिथं म्हणजे 10 माणसात जरी ती असली तर ती आपली मुलगी वाघिणीसारखी राहिली पाहिजे. म्हणजे वाघिणीसारखी राहिली पाहिजे म्हणजे की चुकीच्या गोष्टीसाठी तिला कुणीही काही प्रवृत्त नाही केलं पाहिजे. ही गोष्ट आपल्या मुलींना शिकवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
खरं तर आज या सगळ्या महिलांनी या ठिकाणी वेळ दिला, मी त्यांचा आभार खरं तर मानतो. लालच बुरी बात है, आपण लहानपणी ही गोष्ट ऐकली पुस्तकात आणि तीच जर आपण संसारामध्ये येत असेल पुरुषाकडून तर निश्चितपणाने त्याच्या वाईट घटना घडतात आणि एक अनेक आता उदाहरणं आपल्यासमोर येत आहेत. आता शेवटी जाता जाता एकच असं सांगावं लागेल की आपल्या समाजात आज ही स्त्रीला पूजलं जातं, मानलं जातं की मेरे पास कार, बंगला, गाडी है, पैसा है, तेरे पास क्या है, मेरे पास माँ है. एकीकडे स्त्रीची ही आई, बहीण, आई म्हणून रूपं असतात, आईलाच तेवढं का जपलं जातं, बाकीच्या बाबतीत सगळ्या भावना समान किंवा तसं का जपलं जात नाही, हा मात्र प्रश्न आज हे अनुत्तरीत आहे. समान स्त्री पुरुष फक्त नावालाच आहे का? काही घटना अशा घडल्यानंतर स्त्री पुरुष समानता नाही असं देखील प्रकर्षानं जाणवतं. महिलांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, पण एक निश्चित आहे, जीवन हे एकदाच मिळतं, आयुष्य हे एकदाच मिळतं. शेवटचा निर्णय असा किंवा असं पाऊल उचलण्यापूर्वी निश्चितपणानं कायद्याच्या बाबतीत आपण सपोर्ट घेतला पाहिजे, फॅमिलीनी सपोर्ट दिला पाहिजे अशा वाईट घटनांच्या विरोधात. तर निश्चितपणानं महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यातसुद्धा अशा वाईट घटना घडणार नाहीत अशा अपेक्षा आपण करूयात. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडोली.